महाराष्ट्रात हिंदू धर्मामध्ये गणेशोत्सव हा एक प्रमुख सण आहे. हा सण मराठी महिन्यानुसार भाद्रपद महिन्यामध्ये साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीच्या मूर्तीची घराघरात तसेच सार्वजनिक ठिकाणी स्थापना केली जाते. त्या दिवसापासून ते चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाचे एक विशेष असे वैशिष्ट्य आहे. परंपरागत चालत आलेल्या सणाला लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक रूप दिले. महाराष्ट्रात कोकणामध्ये गणपतीला अन्य साधारण महत्त्व आहे. यावर्षी पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील चंद्रनगर गावात गणेशोत्सव निमित्त नवीन देखावा तयार करण्यात आला आहे. प्रेमगंगा मित्रमंडळ चंद्रनगर या मंडळाची स्थापना 2002 साली झाली आहे. या मंडळात गेल्या 22 वर्षापासून गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. गणेशोत्सव निमित्त सुशोभित करण्यासाठी दरवर्षी विविध प्रकारचे देखावे तयार केले जातात. यामध्ये समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध देखावे तयार करतात. सध्या सर्व ठिकाणी नोकर भरती खूपच अल्प प्रमाणात होत आहे. महाराष्ट्रात सध्या पोलीस भरती सुरू आहे. या पोलीस भरतीचा अभ्यास करून यावर्षी या मंडळाने पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी परीक्षासाठी आवश्यक असणाऱ्या मैदानांची प्रतिकृती तयार केली आहे. नवीन युवकांनी पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावे, त्यांना प्रोत्साहन मिळावे, तसेच पोलीस आपल्यासाठी दिवस रात्र मेहनत घेऊन आपले संरक्षण करतात, त्यांना मानवंदना म्हणून हा देखावा तयार करण्यात आला आहे, असे डहाणू तालुक्यातील चंद्रनगर गावातील ग्रामस्थांनी सांगितले.
नमस्कार, मी चंद्रकांत भुसारा, प्रेमगंगा मित्रमंडळ चंद्रनगर यांच्यातर्फे गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या मंडळाची स्थापना होऊन 2002 साली झालेली होती आणि आज मंडळाची स्थापना होऊन 22 वर्ष झालेली आणि या 22 वर्षात या मंडळानं अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि येणाऱ्या पिढीला योग्य मार्गदर्शन भेटेल असं विविध उपक्रम राबवले गेलेले आहेत. आणि याच अनुषंगाने गणेशोत्सवाच्या माध्यमातून आजही चर्चेचा विषय असा ठरलेला म्हणजे पोलीस भरतीचा. त्या पोलीस भरतीविषयी इथे देखाव्या रूपात एक सादरीकरण करण्यात आलेलं आहे.
गणेशोत्सवाची तयारी खूप दिवस आधी चालू होते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीच्या दिवशी लोक मोठ्या उत्साहात वाजत गाजत गणपतीची मूर्ती आपल्या घरी घेऊन येतात. सुंदर सजवलेल्या गणपतीच्या मूर्त्या लोक डोक्यावर तर काही लोक गाडीतून अगदी श्रद्धापूर्वक घरी आणतात. सारे जण आपल्या घरी सजावट केलेल्या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीची स्थापना करतात आणि अगदी मोठ्या तालासुरात गणपती बाप्पा मोरया या आवाजात सारा परिसर दुमदुमून जातो. सारे वातावरण प्रसन्न होऊन जाते आणि सगळीकडे आनंदाचे वातावरण तयार होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे मोठमोठे भव्य दिव्य मंडप तयार करतात. या ठिकाणी सुंदर अशी विद्युत रोषणाई केली जाते. सार्वजनिक ठिकाणी गणपतीच्या मोठ्या आणि भव्य मूर्तीची स्थापना केली जाते. मूर्तीच्या आजूबाजूच्या जागेमध्ये पौराणिक गोष्टींचे देखावे तयार केले जातात. अनेक गणेशोत्सव मंडळे सामाजिक संदेश देणारे देखावे तयार करतात. काही ठिकाणी तर फुलांची भव्य आरास केली जाते. या दिवसात लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सार्वजनिक ठिकाणी गमतीदार खेळ आयोजित केले जातात. लोकांच्या मनोरंजनासाठी पौराणिक कथांवर आधारित कार्यक्रमांचे आयोजन देखील गणेशोत्सव मंडळे करतात. तर गणेशोत्सव हा फक्त धार्मिक सण तर आहेच, पण त्याचबरोबर हा एक सामाजिक तसेच सांस्कृतिक उत्सव सुद्धा आहे. हा उत्सव लोकांना एकतेच्या सूत्रात बांधतो. गणपती विघ्नहर्ता आणि रिद्धी सिद्धीचा देवता आहे. हा उत्सव साजरा करून जीवनाला सुख आणि समृद्धी लाभावी असे सर्वजण प्रार्थना करतात. पोलीस जनतेच्या संरक्षणार्थ आपले कार्य कर्तृत्व करून विघ्नहर्ताचीच भूमिका बजावत असतात.